तू इकडं आली का?
हा,
आणि मी कवाचं पाहू राहिलो तिकडे तुला.
ते शेंगा तोडायला आले होते मी इथं.
अरे ते पाहुणे येणार आहे आणि तू इकडे आली खुशाल वावरात.
अरे मग ते पाहुण्यांसाठी भाजी करायला का हे बघायला आले होते मी इथं. ते शेंगा घेऊन जाते ना त्यांना भाजी करायला.
अगं ते भाजी नंतर पाहू, ते पाहायला येऊ राहिले पाहुणे, त्याच्यामुळे थोडं लवकर चाल.
हा चलते चलते.
आणि आता आहे ना असं नको करू, पहिले दोन नवरदेव पाहिले ते इथं वाटी लावली, तो आता हे तरी हे कर.
नाही, मी पाहुण्यांसाठीच भाजी करायला घेऊन चालले होते.
हा चाल बरं मग लवकर.
मग नंतर येऊ का परत?
हा हा ते वाट पाहि, थांब थांब म्हणा.
हम्म.
चाल बरं लवकर चाल, ते पाहुणे ना आल कवाची आले ते.
आले आहेत का?
हा आलेले.
यायचं आलेले आहेत का?
मग तुला तिकडं पाहिलं तू नाही म्हणलं, मग आता आहे ना शेताकून चक्कर मारून येऊ म्हणलं, पाहून येऊ म्हणलं हिला.
मला काय माहिती. हा, मी म्हटलं त्यांना येऊन जेवण खाऊन करून जातील म्हणून मी आलते.
आणि जाऊ दे त्यांना, पाहू पहिले मुलगा कसा आहे काय आहे, मग जेवण खाऊन करू त्यांना, चहा पाणी करू, पाहू मग काय म्हणते काय नाही.
चल.
जोडीदार बी आहे, मामा आहे.
हम्म, चल चल त्यांना.
चल बरं लवकर.
काय केलंय शेतीत आता?
शेतीत काही नाही, कांदे होती दोन चार एकर आणि कोबी होता, काही
हां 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 हां
बरं का भाऊ,
फ्लावर होती.
हां बोला.
ती आली आता घरी, आवरून राहिली आता.
हां हां पाहुणे आले का लगेच मग हे करून घेऊ पाहायचा कार्यक्रम.
आता पाहुणे यायचा टायमिंग झालाय. हा ती काय झालं, ती वावरात गेली,
हां
हां
तिला काय माहीत झालं दोन पाहुणे येणार आहे.
हां
हां बर
ती गेली भाजीपाला आणायला. म्हणलं चाल पहिले तिथं पाहुणे येईल, आणखी तू वावरातून यायची आणि पाहुणे म्हणायची पोरगी कुठे येणार ती,
हां हां हां
हा हा हा
त्याच्यामुळे ती लवकर आली.
ते बाराच्या आतमध्ये पाहावं लागत, नंतर बारा वाजल्यानंतर पाहत नाही.
नाही नाही लगेच तिला तिला म्हणलो मी, हा लवकर हात पाय लावतो आणि लगेच पाहुणे पाहतो आले काय म्हणून.
ते काय आहे, पाहुणे येते की नाही पाहुणे पहा बरं पहिले.
हा येऊ का?
हा पहा बरं.
हो या.
आलाय मग बरं का, जा जावं लागतंय आपल्याला, टाईम झालाय आपल्याला बरंच यायला.
पाहुणे आले. ओ राम राम.
राम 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 राम.
ला टाइम झाला मामा.
अहो अहो काय झालं, मध्ये रस्ता चुकलो ना त्या याच्याजवळ चौफुलीवर.
कुठं इथं का? हा या चौफुलीवर. हा ना ते कच्चा रस्ता लागतो तिथून वर आपल्या वस्तीकडे येतो रस्ता.
हा तो कच्चा रस्ता लागत तिथे. हा अहो लय गरज आली आता, जादा गरज आली म्हणून रस्त्याचे हे झाले ना.
चला चला. हो पहिल्यापेक्षा जादा झाले. चला या या. बरं झालं लवकर आले. हे पाण्या पावसाचे दिवस चालू आहे सध्या. हा या बसा बसा.
हा झालं.
राम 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 राम. या बसा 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 या बसा बसा बसा.
कुठे? बसा बसा बसा. नाही इकडे या ना. नाही तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
नाही नाही बसा ना, पाहुण्याला बसू दे पहिले, बसा. कस काय झाला प्रवास?
हा इथं बसा.
बसा.
या पुढे या जरा. काय आलोय ना.
हा हाय ना.
हा या.
बोला, ताईला बोलून घ्यावं लागेल आता.
हा तिचा आटपत आला असं ना आता.
हा त्याला हा
आता पाहुणे बी लयच या बाळे काय काऊन
अ, लय ऊन.
नाही, ऊन उन्हाचे दिवस आहे.
ऊन ऊन बी लय आहे जरा गरमट बी
लय ऊन.
काय झालं काय झालं रस्त्यानं
लय हो मामा.
हा
असं ऊन, झाड सुद्धा नाही सावलीचं, झाडाला पालाच नाही राहिला.
त्या मधल्या रस्त्यात ते मग आता वा वाळलं ते आता.
चैताचा महिना, चैताचा महिना आहे,
हा
नाही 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 तर
शेवट दिवस आले.
आणि त्यातल्या त्यात उ- उन्हाच्या गरम झळा अशा लागायच्या त्या गाडीवर,
गाडीवर जमाना
हो राव, तुमचे केस टाईट झाले त्या उन्हानं.
विचारूच नका. लय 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 हाल झाले भाऊ.
लय घाम, अति घाम.
जाऊ द्या, तुम्ही सुखरूप पोचले हे महत्वाचं.
हा खरं आहे ना, खरं आहे.
हा उन्हात
आता मामा मी काय म्हणतो, हे तुमची चर्चा कशी आहे?
हा
पाहुणे कोण
हवा हा नवरदेव भाचा आहे माझा.
नवर हे नवर.
हे का हे?
हे हे
नमस्कार. हे का?
नमस्कार नमस्कार.
हा हे भाचे आहेत, हे कनी मुंबईला टाटा मोटर्समध्ये मॅनेजर आहे.
हा मॅनेजर आहे का?
हा आणि हा त्यांचा मित्र आहे.
हो चालेल.
मित्र मित्र हा हा.
राम राम.
हा हा
हे मित्र आहे का?
हम्म
आणि हा
मित्र बरोबर मित्र आहे
हम्म दिसते दिसते ते दिसते हा.
दिसतेत ना.
हा मित्र आहे ते. आणि हे आहेत ना, हे आमचे शेजारचे रामभाऊ, खालच्या
हो राम
राम हो राम
माळ्यातले राम.
राम.
राम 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 राम.
हे मामा का?
हा हा हा
तुम्ही मला ते मागे सांगितलं होते राम मामा राम मामा, हेच का ते?
हे राम मामा
हे रामभाऊ ते.
हा बर.
नाही, बरं झालं आणलं बरं त्यांना पण, मग त्यांची गरज होती.
हा आ ते काय आ, प्रत्येक सुखादुखात ते आमच्या संगत राहते ना,
हा
नाही मस्त.
मग त्यांना घेऊन यावं लागते.
मग ड्युटी चांगली द्यायला मग टाटा मोटर्स मध्ये.
हा टाटा मोटर्समध्ये हे आहेत ते मॅनेजर आहे.
पेमेंट कसं काय द्यायला?
पेमेंट पेमेंट आता मोठी कंपनी आहे ती मुंबईमध्ये,
अहो मोठी आहे पण दोन हजार आहे का तीन हजार आहे आम्हाला काय माहीत.
पंच्याहत्तर हजार रुपये पेमेंट आहे, दोन आणि तीन हजार रुपये काय घेऊन बसले तुम्ही?
बाबा बाबा आपल्याला पोरगी देऊन टाकायची, बाकीच काही पाहू नका.
अहो पण आपलं झालं ते पोरीला पास झालं पाहिजे.
हा
आपली पोरगी बी शिकेल कमी आहे का?
हा ते पण प- पैसा भरपूर आहे ना.
पाहू विचारून तिला.
हा
मुलगा तुमचा टाटा मोटर्समध्ये आहे, त्याला चांगला पगार आहे. मग आमची मुली बी चांगली शिकलेली आहे,
अहो काय शिक्षण झालेलं आहे म्हणजे?
इंजिनियर झालेली आहे ती.
इंजिनियर झालेली का?
हां हां, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि ती बी आज ना उद्या लागणारच आहे, आहे की नाही?
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे का? हा हा म्हणजे तिचा जवळजवळ चार वर्षाचा डिप्लोमा झालेला बघ.
हां
हा डिग्री पण झाली
आमच्या मामानंच तिथं शिक्षण केलं सगळं.
असं ना.
सगळं
हां
हा मामाकडेच होते ना लहानपणापासून.
मामाकडेच होती ती, मामाकडे लहानपणापासून तिथं.
हां
हा
बरं आबा, आज ना उद्या तुमची मुलगी कामाला लावून घेते, कारण मुंबई ती आमच्या भाचेचे आहे ना तिथं फार कंपन्या वगैरे सॉफ्टवेअर कंपन्या ओळखीच्या आहेत, तर मग तिला तिथं सर्व्हिसला लावतो ना.
हं. हां हां हं. हां, मग काय टेन्शन नाही.
हां आता कसं आहे, आता ज्या पोरी शिकलेल्या राहत्यात घरी ठेवण्यात मजा नाही.
हां नाही.
तुम्ही एवढं तारामळीत हारामळीत तिथं शिक्षण केलं, पण मग आता तिला जॉबला लावणं गरजेचं आहे ना.
हां, काही जमीन आहे का त्यांना?
कोणाला? मुलाला?
हां
अहो मुलाला जमीन आहे, तीस पस्तीस एकर जमीन आहे, गावावर आहे ती, गावावर आहे
हा का? हा का?
शे मग तर लय
गाव. हां पण
लय जमीन आहे.
लय जमीन आहे. हा हा
आता कसं आहे, एकटा भाचा आहे, घरी एक दोन गडी आहेत आणि वडील आहेत.
हं. बर. हं.
पण आता वडील आहे ना थोडे थकलेले आहेत, तर ते मला काय म्हणे, आता दाजी तुम्ही जा म्हणे, भाच्या सांगती आणि सोयरीचं व्यवस्थित असलं तर फिक्स करून घ्या म्हणे.
हां. हं. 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 मग मला काय म्हणायचं, हे एवढे शिकलेले, इतका पगार आहे, मग हे मोटरसायकलवर का आली?
हां,
गाडी नव्हती का यांच्याकडे?
अहो मुंबईहून आले ते, आता येताना मुंबईहून आले, रात्रीच्या गाडीने बसली.
हां. हं. हां.
मुंबई काय जवळ आहे का?
हां.
जवळजवळ साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास आहे.
नाही नाही, लांब आहे लांब.
हां.
मामा मी काय म्हणतो,
हं.
बाकीचं काही
मी आहे ना
मग
बाकीच्या नंतर बोलू
ताईचं आवरलं का पाहून येतो.
हा या.
आपण आहे ना, बाकीच्या नंतर बोलू.
हा,
मग ते पहिलं मुलगी पाहून घ्या, बारा वाजले.
मी आहे ना तिचं आवरलं का पाहून येतो,
हा या जाऊन.
हा या पण हा.
तुम्ही तोवर लोक चालते, आलो लगेच मी जाऊ.
हा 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 या.
हा, बाकी काय म्हटले म्हणे तुम्ही?
बाकी घरी गाड्या बिड्या आहेत ना.
हां.
हा
हा, एक स्कॉर्पिओ आहे, एक स्विफ्ट एक स्विफ्ट गाडी आहे.
हा, मग हे कशाने आली ते दोर? हं.
पण लांबचा प्रवास आहे म्हणलं भाऊ, दिवसभर थकला म्हणलं, रात्री आराम गाडी नाही म्हणलं मग.
हं. हां. हा हा.
हा, मग ते नारायणरावच्या गाड्या आहेत ना, त्या साईड गाडीनं आली ते मग.
हा. हा का?
हा, रात्री
हा.
नाही नाही मग
अकराला बसले आणि पहाटे सहाला उतरली.
हा का?
मग आता मुलगा आहे ना, मुलगा पाहून घ्या, मुलगा कसं काय वाटतं पाहून घ्या.
हा.
मुलीच्या आधी आपल्याला आपल्यालाच पसंत झालं पाहिजे.
नाही, मला तर पसंत आहे. तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
आता आता मुलगी काय म्हणते त्याच्यावर अवलंबून राहील.
आता मला पसंत आहे.
हे काय हे काही सांगते, पण आपण स्वतः जाऊन पाहू, आहे की नाही?
हा, ते महत्त्वाचं आहे.
स्वतः
आवरलं की नाही काय माहित भाऊ. रिंकू चल ना, आवरलं की नाही ते पाहुणे तिथं बसले कावाचे, लय गुळगुळ येतोय, चल लवकर.
हा झालं झालं आले.
कवाची येऊन बसले तिथं, ती वाट पाहू राहिली कवाची.
झालं माझं.
एक तर हे पाण्या पावसाचे दिवस निघले ना, तू आणखीन कवाची येऊन बसली इथं. चल बरं पटकन. ते कवाची पाहू राहिले, वाट पाहू राहिले कवाची पाहुणे, कवाची घरी ये.
मुलगी आली, मुलगी आली, मुलगी आली, मुलगी आली. या या या, बसा, या बसून घ्या.
असं मामा
बसा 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 बसा.
बस इथं.
विचारा मुलीला काय विचारायचं विचार.
मामाच्या हातात तिकडे
बाई, तुझं नाव काय?
रिंकू गौतम पाखरे.
मामा किती आहेत?
इथलेच आहे टाकेबांचे.
किती आहेत?
एकच आहे.
एकच. तुझं शिक्षण काय झालं बाई?
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
तुला सर्व्हिस करायची इच्छा आहे का?
हो आहे ना.
बाळा, जन्मतारीख काय तुझी?
एकोणतीस तीन नव्याण्णव.
एकोणतीस तीस नव्याण्णव तीन.
तीन.
ठीक आहे.
घेतलं का सगळं विचारून घेतलं?
हा, मुलीची सगळी विचारपूस केली, आता पुढच्या कामाला सुरुवात करा तुम्ही.
हा हा भाऊसाहेब, आपलं तेवढं चहाचं पहा बरं.
नाही लगेच आणतो ना, बनेल असेल चहा.
लगेच लगेच हा, लवकर ये घेऊन.
हा चाल, लगेच आणून देतो.
म्हणजे काय पाहुण्याला चहा पाजून मग पुढचा प्रोग्राम करू.
बर बर चाल.
हा या जाऊन.
भरपूर शिक्षण झालं मुलीचं तुमचं.
हा मुलीचं शिक्षण भरपूर झालं, मामाकडे होते ना लहानपणापासून.
हा, मुलाला सुटी मुलगी,
यार,
हा
म्हणजे मुलाच्या बरोबरीचं शिक्षण आहे जवळजवळ,
तर लय कसं तरी मी घरी जाईन.
हा नाही आता
काय काय हरकत नाही.
आता मुलीला मुलगा.
तिला तिला जॉबचा प्रयत्न करू.
हा
मुलाच्या भरपूर ओळखी आहे मुंबईमध्ये, तर काही अडचण नाही.
हां. हं.
मुलगी एवढी मोठी शिकवली तुम्ही म्हणल्यानंतर अं, तिला जॉब केलाच पाहिजे, कारण तिचं शिक्षणच इतकं महत्त्वाचं आहे. प्रत्येक मुलीला वाटतं आपण शिकतो म्हणजे आपण काहीतरी केलं पाहिजे.
नाही नाही नाही, मुलगी ही शिकलीच पाहिजे.
अं, आजकालच्या हा आजकालच्या मुली जर पायावर उभ्या जर राहिल्या का अति आनंदी.
धर रिंकू.
हां हां, चहा आला, चहा आला, चहा आला. चहा द्या.
ते त्यांना पाहुण्याला.
घ्या, चहा घ्या. पाणी घेतलं सगळ्यानं?
हा पाणी दिलं सगळ्याला, दिलं पाणी, पाणी दिलं.
दिलं ना? हां, द्या पाहुण्याला, द्या पाहुण्याला द्या. घ्या.
मग कसं काय तुमच्या शेती बीती कशी काय तिकडे?
चांगली एकदम मस्त.
घे रे भाऊ, घे चहा.
मस्त आहे ना?
हा, आम्हाला तिकडं भंडारदऱ्याचं पाणी आहे.
अरे वा, आमचं थोडं आहे ना ते पाण्यामुळंच थोडी जमीन थोडी हे झाल्या, हे असं माल बी थोडी वाळू राहिली.
हा नाही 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 तरी कसं आहे, तुमच्याकडे जमिनी हलकी आहेत, आमच्याकडं डीप जमिनी आणि पाणी.
थोडं पाट थोडं पाटाला पाणी येतं म्हणून काय वाटत नाही आम्हाला. आमचे ठार बोर नाही, बोरमध्ये पाणीच नाही, एरी लगेच कोरड्या पडल्या.
हां आणि मग अं, एरवी तुम्ही पिण्याच्या पाण्याचं काय करताय मग?
हे बाहेरून इकडून आम्हाला ते ग्रामपंचायतमधून दोन टँकर येते इकडं आमच्याकडं, आणि गावात काही
हा हा किंवा जार वगैरे नाही का
जार आहे, पण मग जारचं पैसे वीस रुपयाला, त्याच्यापेक्षा नको म्हणलो.
असं बरं चालतंय, पण आहे का आता पानकाळ्या जवळ चालाय जातील हे दिवस.
आता आला जवळ पडला वरचा, आता आपल्याला हे पीक येईन मग खायला, नाही तर काय हे बी वाळून जायचं.
हां हां
जनावरांसाठी ना इतकं परेशान झालो, लोकांच्या कुट्ट्या वाळल्या, मशनी भेटान नाही.
हां
आमची अक्षरशः आमची मका आहे का मका उभी वाळली होती, मी तशीच वाळेल काढली.
बर, तशीच वाळेल का पण काय उपयोग झाला नाही.
हा काय करणार मग, पाणीच नाही मामा.
हां, जनावर किती घेतो ते?
जनावर आहे दोन चार आहे.
दोन चार गाय आहेत का?
हा हा.
बरं.
शेतीचं थोडं अवघडच झालं आहे आता. मग विहिरीला पाणी नाही, शेतमालाला भाव नाही, त्याच्यामुळं काय करावं हे सुधरतच नाही.
अहो म्हणूनच मामा आता काय आहे, लहान मोठ्या शेतकऱ्यांना आहे ना आपले पोरं शिकवले पाहिजे, उच्च पदाला पाठवले पाहिजे.
हां. हं.
कारण आता आमच्या इथं तीस पस्तीस एकर जमीन आहे, पण कधी पाऊस पडतो कधी नाही पडत, कधी शेतीमालाला भाव राहतो कधी नाही राहत.
हां. हां हां.
म्हणून पोरं आहे ना चांगले शिकवले का ते पोरं स्वतःच्या पायावर उभा राहतात. मुलीलाही पण शिकवलं पाहिजे, मुलाला पण शिकवलं पाहिजे. प्रत्येक आईबापानं मुलाची आणि मुलीची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांच्या शिक्षणावर लक्ष दिलं पाहिजे,
हं. हां, बरोबर आहे ना. हां.
हां,
का जेणेकरून ते स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. आईबापाचं नाव, गावाचं नाव त्यांनी उज्ज्वल बनवलं पाहिजे.
हां, काही नाही, आमची मुलगी चांगली शिकवलेली आहे आम्ही आता.
हा, छान छान आहे.
हां.
हो
मुलगी आमची नाव कमीन एवढं आम्हाला गॅरंटी.
हां. गॅरंटी.
हो नाही ना, मुलगी छान शिकवली तुम्ही, काही अडचण नाही.
हां
अशाच सगळ्या शेतकऱ्यांनी मुली शिकवल्या पाहिजे
हां.
हां, तेव्हा देश उभा राहतील, तेव्हा आपली प्रगती
आणि त्यांच्या पायावर त्या उभ्या केल्या पाहिजे.
होईल
हा
होईल असं.
असं.
नाही तर काय आता मग बाकीचं अवघड
आता शेती धंदा अवघड आहे, कारण आता मुलं जर शिकवले तरच ते त्यांचं आयुष्य सुखाचं समाधानाचं घालू शकतं.
किती धंदा अवघड झालाय. हम्म.
आता तुमचं झालं का?
हां
मग हे तुमची पसंती झाली का नाही अजून?
हा बा, आता मुलानं मुलगी बघितली,
नाही नाही
हा हा हा.
मुलीनं मुलगा बघितलाय बरं का. आता काय आहे, जगाच्या जे रीतीप्रमाणे आपल्याला पसंती, पण आता मुलानं आणि मुलीनं एकमेकाला पसंती केली पाहिजे ना.
नाही मग विचारून पहा ना तुमच्या मुलाला पसंत आहे का नाही आहे.
ते बी त्यांच्या त्यांच्या मुलाला विचारते.
मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करता का, पाच मिनटं मुलाला आणि मुलीला जर बोलायला हे द्या.
हा आपण त्यांना मग म्हणले पाहिजे बुवा आम्हाला बोलायचं का काय, ते बोलानाच नाही मग आपण काय करणार त्याला?
आता आता ते तरुण लेकरं आहे, ते कसे काय आपल्याला डायरेक्ट म्हणते, पण आपणच त्यांना म्हणलं पाहिजे की नाही.
हा आता आमच्या रिंकूला बी सांगावं लागेल मग ती.
पाच मिनटं
तेवढं भाऊसाहेब तेवढं सांगू ना, म्हणजे काय होईल, नवरदेवची इच्छा आहे, नवरीची आपल्या मुलीची पण आहे, आणि मग बोलू दे त्यांना, दोन शब्द बोलले म्हणजे सगळं ओके होईल.
आपली पसंती सगळी झाली, फक्त आता मुलं मुलीचा विचार एकमेकाला जुळले का आपण
पुढला का
चालेल, मी रिंक रिंक रिंकूला सांगून देतो मी का बाबा ते पाहुण्याला बोलायचंय तुझ्या संग दोन शब्द,
पुढल्या कार्यक्रमाला हात घालू.
जा बरं, सांगा बरं मग त्यांना.
तो काही इच्छा आहे का तुला बोलायचं असलं तर जाय मग.
हा
या सांगून.
चालेल ठीक आहे, मी येतो सांगून तिला.
या.
चला त्या पाहुण्याला बोलायचंय, काय बोलायचं पा. हा हा या लवकर या बर का.
आलो मी. हो आलो.
हा बाळा, तुला काय विचारायचं असेल सगळं विचारून घे मुलीला.
हो नक्की नक्की.
मामा काय घाबरटवाणी येऊ राहिलं राव, नुसतं वारच बंद झाला राव.
अहो काय हवाच बंद आहे ना, वातावरण जरा तापलेलंच आहे,
आपल्याला वाच
त्याच्यामुळे ते हॉस्पिटल बी लय वाढली, ते लय पेशंट हे दमावाले
लय लय आभाळ.
दमा दमा दमा.
दमावाले जादा आहे तिथं.
हा जमावाले
काल गेलतो मी श्रीरामपूरला, तिथं पाहिलं सात
हा
काय झालं, लय कारखाने झाले, प्रदूषण झालं, प्रदूषण झाल्यामुळं काय आहे, हवामान खराब झालं आहे की नाही, आणि त्याच्यामुळं को कुठलेही आजार होत राहिले.
पेशंट. हम्म हवामान काय आजार जादा होऊ राहिले.
अहो तुम्हाला सांगतो, त्या भेंड्याला इतकी गर्दी पडायची आमच्या त्या गावाशेजारी भेंडा म्हणून आहे, तिथं ते काय वेळचं औषध देते, दवाखान्यापेक्षा परत औषध देत होतं ते.
हा हा कावीळला काय सिगरेट नाकानं वळलं तर कावीळ चालले जाते मामा.
हे मामाला कधी माहीत व्हायचं, झाडं तोडल्यामुळं जास्त ऊन आणि हे दमटपणा झालेला आहे.
हा
हा हे हे
हे तर मला कळत नाही. झाड आहे का आता? दाखव बरं झाडं कुठे.
नाही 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 नाही
आता उगा तुमच्याकडे आहे हे झाडं मोठले, बाकीकडे नाही ना.
हा बरं,
नाही नाही
अरे डोंग सारे डोंगर आवर करून घरं बांधले आणि झाडं कुठं राहिले, त्याच्यामुळं पाऊस पडा ना ना.
कुठं राहिले सगळे तोडले ना.
जंगल कमी झाली, पाऊस कमी झाली, त्याच्यामुळं
हे असे आपलेच मग आता
तुम्हाला पाणी कसं काय आता?
पाणी बरं आहे आम्हाला. का आम्हाला आहे ना वर भांडार जरा खालच्या भागात निळवंड आहे, त्या निळवंड्याचे पाणी आम्हाला येतं.
हा.
पण आता काय झालं, निळवंड एक धरण आहे, छोटं धरण आहे, आणि त्या निळवंड्याचे कालवे आहेत ना,
निळवंड म्हणजे धर मिळालं का दुसरं काही.
हा.
संगमनेर राहता असे लांब लांब गेले.
हा हा.
हा.
आता भविष्यात आम्हाला पूर्व भागात ते पाणी बी कमीच पडून बरं का, पाऊस असे लांबले आम्हाला बी शेती आता जर चाकत माकतच करावं लागेल.
हा हा.
पहिल्या पूर्वीसारखं ऊसाची पिकं काही जास्त घेता यायची.
काय बोलायचं होतं?
काय नाही, हेच विचारत होतं मी मागाशी ऐकलं होतं इथून, तुमच्या इथून, की शिक्षण वगैरे झाले तुझं चांगलंच. तुला जॉब वगैरे करायचं आहे काही?
हम्म. हो, करायचं आहे ना.
काय I T वगैरे मध्ये बघायचं आहे का जॉब वगैरे?
नाही, मग जॉबच करायचा आहे.
हां, I टीमध्ये चालेल.
बघू मग चांगला असेल तर. चालेल ना, चांगला पेमेंट असेल तर चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके. आणि त्याच्यात वर्क फ्रॉम होम पण असतं ना काम?
का बरं, मला बाहेर नाही सोडणार का?
नाही, आता आता ठीक आहे, पण वर्क फ्रॉम होम केलं तर तुला पण बाकीच्या पण गोष्टी बघता येईल ना घरातल्या.
हा, तसं पण ठीक आहे, पण बघा म्हणजे चांगलं पेमेंट असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, मी घरून पण करेल.
हो. पेमेंट आता तुझं चांगलं शिक्षण पण झाले आणि त्याला एक्सपिरियन्स व्हायला आपल्याला एक वर्ष लागेल आणि ते पेमेंट वगैरे तर पुढं जाऊन वाढेलच ते.
चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे मला.
हो.
करेल मग.
करशील ना? सांग की मी तसं विचारून घेईन.
हो चालेल, मला करायचंच आहे जॉब, कारण आता मला म्हणजे शिक्षण करून असं घरी नाही बसायचं.
ओके, पण तुला आवडलो आहे का मी?
हा, म्हणजे आता ते मी नाही सांगू शकत ना, म्हणजे ते माझे घरचेच ठरवणार असं.
ओके.
ते बोलले तर, म्हणजे मी त्यांच्या शब्दाबाहेर नाही आहे.
हां, मी पण त्यांना म्हणलो होतं मला एज्युकेटेडच मुलगी पाहिजे ना, सो त्याच्यामुळे त्यांनी तुम्हाला हे केलं. म्हणून म्हणलं तुम्हाला विचारून पाहावं सेपरेट की नेमकं तुमचं काय विचार आहे त्या बाबतीत.
हम्म. तुम्हाला आवडले का म्हणजे?
हां, मला तर आवडलं आहे. तुम्ही मॅच्युअर पण आहात त्याच्यामुळे.
की मी सांगते तुम्हाला नंतर, म्हणजे माझ्या घरी पहिले बोलते मी, काय म्हणतायत मग त्यानुसार सांगेल मग तसं.
हां, चालेल चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही, नक्की सांगा मग.
अजून काय?
एवढंच होतं.
चालेल, चला.
हो, चालेल.
हा बा, मुला मुलीची पसंती झाली का मग आपण पुढच्या कार्याला मोकळे होतो.
नाही, बरोबर आहे ना.
आता मुलगा येईन, मुलाला मी विचारून घेतो.
हा, चालेल ना, काय अडचण नाही.
कसं आहे, सोक्ष मोक्ष तुमच्या तोंडावर विचारलं का म्हणजे तुमचा जीव भांड्यात पडेल आणि माझा जीव भांड्यात पडेल.
हा.
आले.
कारण बरं
आले आले.
बाई, तू जा आता घरी. हा, जा.
बरं का, आता मुलाचे वडील नाही आलेले, आई नाही आलेली, म्हणून आता मी मुलाला तुमच्या समोरच विचारून घेतो.
हा, पहा ना, विचारून विचारून पहा त्यांना पसंती आहे का नाही आहे, मग आम्हाला कळन.
बाळा, मुलगी पसंत आहे का तुला?
हो, मुलगी चांगली आहे.
हा, शिक्षण चांगलं आहे तिचं.
हो, चांगली मुलगी, स्वभावाने पण चांगली आहे ते.
हा, तुला शोभन अशी आहे मुलगी, स्वभाव नाही चांगली आहे ना.
हो.
ठीक आहे, मग आता तुम्ही गणी तुमच्या मुलीला विचारून घ्या. आता तुमच्या समोर आमच्या मुलाला विचारलंय ना.
भाऊ, तुम्ही जा बरं, ते तावडीला विचारा बरं.
हा, मी लगेच अं, विचारून आलो.
हा, पसंती आहे का नाही?
हा, विचारून घ्या.
बरं होईन, तिचं बी लग्न आहे ना, लवकर झालं का तिच्या बापाच्या डोक्याला ताण नाही राहणार, मामाच्या डोक्याला ताण नाही राहणार.
हवा असंही आता आमच्या मुलाला पोरगी पसंती तुमच्या तोंडावर सांगितलं.
हा
आता तुमच्या पोरीचा हा झालं का मग मूळ विषयाला हात घालू आपण.
हा हा. नाही, मग आता तिच्या वडिलाला सांगितलं बाबा तुम्ही जाऊन या.
आहे का? हा
आता ते आमचे चुलत भाऊ आहे, ते मला जे आता काही बोलता येत नाही त्यांना, त्याच्यामुळं मग मामा आहे.
हा हा तुम्ही मोठे तुम्ही मोठे का ते थोरले?
नाही, ते मोठे.
काय बसले का?
हम्म.
बर बर बर, बस बस बस.
बसा.
आता मी त्यांच्याकडे होतो, तिथं बसलो आणि मग त्यांना म्हणलं बा मुलीला म्हणजे विचारून येतो मुलगा पसंत आहे की नाही. तुला कसं काय वाटलं मुलगा?
नाही, मुलगा चांगला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काय असं बंदिस्त वगैरे नाही ठेवणार मला.
हां हां हां.
असं जॉब वगैरेला काही बंधन वगैरे पण नाहीये मला. तेच विचारत होते, जॉब करशील का, तुला इच्छा आहे का वगैरे.
आणि हां, नाही ते आत्ता मला म्हणले तुमच्या मुलीला पण अं, कामाला लावतो, मुलगा पण जास्त शिकलेला आहे, त्याच्यामुळं काय बा आपल्याला काय म्हणजे एवढं अडचण नाही यायची, मग सगळं ओके होईल बा असं.
हा नाही, चांगला आहे मुलगा.
हां, बरं तुला आवडला ना मग आप मी जातो आणि लगेच त्यांना सांगतो मुलीला मुलगा आवडला.
मला तर आवडलं, म्हणजे तसं काही नाही. चाल.
हां, येत हं, येतो मग.
हा.
भाऊ आले बरं का, आता विचारून आले.
हा
भाऊ काय काय बस भाऊ.
मुलीला मुलीकडे गेलो, मुलीला विचारलं ब मुलगा कसं काय वाटला, ती म्हणे मला पसंत आहे, काही अडचण नाही, हां पसंत आहे.
हा, असं आहे का? आता त्यांच्या मुलीला मुलगा पसंत आहे, आता तुमच्या मुलाला विचारून घ्या आणि काय आहे ते मुलीच्या बापाला सांगून द्या.
हा हा बा, आमच्या भाच्याला बी मुलगी पसंत आहे बरं का.
हं. हां हां
आम्हाला आता तुमच्या मुलीचंच हो करायचं राहिलं होतं तर ते बी आता हो झालं.
हं. हां
ऐकून घ्या.
हां.
तर आता पुढचा कार्यक्रम आहे ना, मूळ विषयाला हात घालू आणि पुढचा कार्यक्रम एवढ्या आठ पंधरा दिवसात धरून टाकू.
हां हां बोला. हां
हो पण धरून टाकू मग काही ते हुंड्याचं काही.
नाही नाही हवा हुंडा बिंडा अजिबात नाही.
हां
मुलगा शिकेले, मुलगी शिकेले, आता माग असेल लोकांसारखं राहायचं नाही, आडा आडाड्यासारखं नाही.
हां. आता अडाण्यासारखं नाही बुवा. हां हां
आता काही ते जनावरांचा काही व्यवहार नाही.
हां,
आता मुलगा शिकेले, मुलगी शिकेले, आम्हाला हुंडा लागत नाही.
आम्हाला मान्य.
हे मात्र पटलं मला का मुलगा हुंडा घेत नाही.
पटलं ना?
हा, मग ठीक आहे.
मग ठरलं मग.
हो राम राम.
राम राम राम
राम राम.
हो.
राम राम.